आवर आवर माय आवर, येत्या तशा कर.
याच्या तशाच केल्यात आता बघ.
त्या आया बाया लापसिनीवणी आहेत अजून नटाय खोबायच्या तशाच, त्याला लागल 4 तास अजून.
12 वाजले तरी तुमचा अजून उरकायचा पता नाही.
हो लय हालत आता, लका लका लका.
मावशी,
मावशी, ए माय मावशी, झालं का नाही?
आल्या माय आमंत्रण दिलं होतं त्यांना. हो उरकाय लागला, उरकू तरी लागाय बरं झालं आला तुम्ही तरी.
बाई तुमचं उरकलं पण नाही का वा?
सगळे गाव लोकांचे जेवण झाले की तरी अजून तुमचा इथून निघायचाच पत्ता नाही. तुमची भराभरी चालू आहे.
आता कवा जायचंय तिकडं? सगळ्या गाव लोकांचे जेवण झाले तर तरी तुमचं झालं नाही, इथंच उरकायला तुमचा वेळ लागायला या.
कधी होणार आहे तुमचा सगळा स्वयंपाक पाणी? हा
दुनियाची एकलीच आहे का तुम्ही? येळ आमुच्या करायला लागला सकाळच्या पाट उसून उठून
माय, तुमची तर मोठी सून काय म्हणली होती, 10ला सगळं आमचं होतंय, 10लाच आम्ही सगळं उरकीत आहोत.
घ्या की. काय म्हणली होती?
हिचं अजून साडी सुद्धा घालणं झालं नाही.
आणि डोकं सुद्धा इचललं नाही.
भूतावणी तर अवतार केलाय, भूतावणी तर दिसायला लागली माय.
भूतावानी नाही आत्या, लापसिवानी दिसायली मा लापसिवानी उन्हामध्ये पिघळून गेली या.
हो हो दिसू द्या दिसू द्या आमची लापसिनीवाणी पकडू द्या.
मारती पगळल्यामुळे तर तुमच्या दोन्ही बी सुना पगळल्या आता. नुसते घामाचे लोंढे तुमच्या दोन्ही सुनाईचे गळायला लागले तर आमच्या पोटामध्ये भूक लागलेत, कावळे वरडायलेत. म्हणलं चला,
सकाळपासून आम्ही काय खाल्लं नाही, फक्त खाल्लं नाही, फक्त चहा पाणी पेलत आम्ही,
बरं नाही खाल्लं त्याच्यासाठीच आला आता.
कारण का की मावशीच्या घरी जायचं आणि मावशीने आज आम्हाला आमंत्रण दिलंय.
म्हणून आम्ही जेवून आला नाहोत.
मग दिलं म्हणजे काय झालं? तुम्ही कालपासून उपाशी होताव का काय माय दात घासून? हा अहो करायचं लागला की आम्ही किती काय आम्हाला चार चार हात आहेत का एकी एकीला? माणसं आमचे लय मोठे, लेकरं बाळ लय मोठी आहे. एवढं जे अनपाणी केलं ते काय तुम्ही येऊन केलं का तोंडावर पडूस तर होय? हा माझ्या नातीनं दोन सुनानं मिया घरातल्या लेकरा बाळायनं हाताखाली देऊ देऊ एवढं उरकिलं या.
आमच्या पण आम्ही घरामधल्या उरकीत की.
तुम्ही आयत गिळाय आलाव तरी आम्हाला एवढं वटा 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 करायला लागला.
चुपचारी नाकाची कुठं गेली म्हणावं, नाही दडून बसली का?
अहो लेकराला पाजायला लागली, लहान लेकरू आहे हातात तिच्या, त्या लेकराची मालिश करायची, दोन तांबे अंगावर टाकायच्या त्याच्या अजून. ती कसं बघत आहे माझा पैलवान त्या बघ.
अहो मावशी पटिशाने उरकावं, माझ्या रे पोटामध्ये आगीचा पाऊस पडला या, मला नाही वासाने भूक लागली या.
अहो मावशी, इतके भारी भारी पदार्थ बनवले तर आम्हाला कसं सासू सुनाला आवरल. उरका की लवकर जरा हात चालवा की चटू चटू.
माय उरकावं मावशी, तुमचा उरकत पण नाही लवकर. आपण आता आताशी गेला पण असतात की.
आता लय झालं टाकून द्यायच्या लागात आलं बाया, आम्हाला चुटू चुटू उरका म्हण.
बसा माय ह्या इथं कुठं उलिसात बूट का मला लेकराला घालू द्या दोन तांब्यानं आंघोळ. ए आण इकडं.
माय आत्या मावशी आपल्या कुशा उन्हामध्ये बसवायला किंवा आधी सावळीमध्ये जाऊन बसायला आता.
माय मावशी मावशी तर आम्ही त्या वड्या टेस्ट करून बघा का कशा झाल्यात कशा नाही, त्याला तिखट कमी पडले का मीठ.
बोला.
हा
चांगले झालेत का नाही ती टेस्ट बघावं तरी लागन की आम्हाला.
तर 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 बघावी लागल. बघा बघा.
बघू का
दोन दोन आहेत, दोन दोन आहेत बायका. एक
ऐ होताव का नाही का तिकडं? लगेच हाता घालायला कराय नाही खाया बरं आलो भसा भसा हाता घालायला.
माय ही कुठून निघाली ग? आता ही कुठून आली ग बाई? ही एक माई पुण्याची काय दशी नाही की माय, आम्हाला आज सुद्धा घालू द्यायली नाही.
हिच्या बापाच्या घरचं असल्यावानीच करायला लागली. अगं माय आम्ही लय इथल्या जुन्या आहोत, आम्हाला टेस्ट करून बघावी लागते एकदा.
रोज आम्हाला मावशी टेस्ट करायला देते तर आणि तू काय आम्हाला दिले सुद्धा नाही.
अगं मावशीचा प्रत्येक पदार्थ पहिल्यांदा आम्ही खात आहोत आणि मग मावशीच्या घरचे खात.
ते आहे ना देवाला पुंजल्याशिवाय खायचं नसतंय. हात जर घातले ना सपासप हाता वार करीन, सांगितलं नाही म्हणतान.
तू काय आमच्या हातावर वार केल्यावर तर काय आम्ही झोपी जाईन का ग? अगं तुझ्या हातावर आम्ही खना खन खना खन वार करत की तुझा हात समजा चिरून टाकीन आम्ही. आम्हाला साधं बिधं समजायचं नाहीस तू.
चापकावानी सुनबाई उगा आता गप्प बस, हिला रानामध्ये गेल्यावर दाखवू. आता हिला काय करायचं नाही, रानामध्ये ही गेली ना की तिथं पाण्यामध्ये बुडवू बुडवूच तिला मारायचं, त्या पाण्यामध्येच मुंडकं टाकायचं.
आत्या आहे माय आत्या खरंच आहे की व ही पाण्यामध्ये बुडबुडू हाण्या जुगीच हाया नाही काय जास्ती हाया. आत्या हे माय आत्या आपल्याला आता ही काही खाऊ देणार नाही. आता वासावरच आपलं गुंगरा.
हो माय आता इलाज नाही, वासावरच आता आपलं भागू. काय करावं आता, खाऊच देईना गेली माय मावशी लय आपल्या गुणाच्या आहेत ग.
ती मावशी तरी खाऊ देतात त्या.
ही र आता उगाच आली या
2-3 दिवसात ती आली तर किती आकडीनं वागायला लागली या पांढर तोंडी.
सुंदरवाणी तोंडाची माय.
चला की मान मेंढरावानी केस त्यांची चिपटाय नाकाचे काहीच आहे काय निमगा घाल बसला. चला की माय पट्टीशाने जायचंय रानामध्ये.
हाय तर उरकतच नाही गे माय, त्या मेंढरावानी कसं तर उरकला, पण ती चपट्यावर नाकाची तर उरकतच नाही.
आता का तिचा उरकणार आता?
मोहरी वा की जरा मोहरी जा की जरा मोहरी माणसावर जाऊन एका अर्ध काही काम करा यायला की उरकून.
अगं सगळा पसारा ठेवला की बाई गाडी मध्ये.
मग तेवढं बी नका का?
माय जरा थोडा अर्धा गे, थोडा अर्धा लेकराला आंघोळ घातली जरा.
तर थोडं झोपू द्या माय. मग तिला बोलवा की मग तिला बोलवा की
तिचं आवरलंय का नाही काय माहिती आता त्याच्या माईचं. तिचा लय सवळा सडकत आणि लिशान भडकत हाया.
माय मावशी कसं झोपल्यावर लेकरू.
आंघोळ घातली की म्हणून म्हणलं.
आवडलंच का माय? मग आवल उरक लवकर.
माय आता तिच्या अजून नटापटा हाय, पुन्हा डोकं
तुझं लय असतंय निमगळपणा किती न बघताच बकरी येते. आव
काय तुमच्या काय माय मावशी तुमच्या सुना आता सांडूस तरी मेकअप करेन की, पुन्हा उन्हामध्ये गेल्यावर मारुती पगळल्यावर पगळन की, सगळा मेकअप पुन्हा तिचा धुवून जाईल.
इचरायचं. असे वगळा येऊस मेकअप करीन ना चिपटा नाकाच्या मेनरावानी केसाची.
अगं आधी मेकअप तरी म्हणायचं शिक, मेकअप म्हणतीस आणि तू किती खरडून नटलीस आणि आलीस लहान्या बाळावनी जुटे घालून.
माय या अगोदर का माझ्या मागे लागली की ग? अगोदर जीप कापून घेऊ का ग? होय वाट्या जीप कापून घे होय.
माझी जीभ कापून घेऊस तर दोघीच भांडणं करा.
बोलणे
आता चल चल जीप काढीन मी तर तुझी.
सासूच्या जिंद्या उपटी सून.
तिचा बोलणं मला का असं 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 इकडं असं तिकडं तसं का करायला लागलीस माय?
माय इतकं करावं लागत आहे का?
ह्यालाच म्हणते
मग डोकं गेलं का नाही? समजा इतरलेलं चांगलं.
सुनबाई, ह्यालाच म्हणते सिक्याचं सुटलं न बोक्याचं बरगदन फिटलं. माझ्या नातीचं सुटलं न जुटलं का नाही सासा सुनाचच असं असतंय.
होय नाही हाय मावशी एक कडू.
कळचेट्यानं पुरण वाटत्या.
काकू सुनबाईचे जुटे बघ.
खाऊन बघितलं का मला वाय ग?
आई खाऊ घालायचं राहिलंय अजून तर आता सांगितलं तुम्हाला लागले आता हे करायला.
हो बघा नाकात बोट तर हिथंच घालायल्यात आमच्या.
म्हणलंच म्हणलं अजून
खाऊ घातल्यावर तर मग कसं हाय कुणाला ठाव का पाण्यात बुडवी त्यात आम्हाला एकी एकीला धरून काय माहिती.
की माझं
आत्या आहे माय आत्या, अहो आता भांडण करू नका व. पण ऐका नाही मस्त मस्त जेवायला केलं या. पुन्हा मावशी त्यांच्या सुना आहे का आपल्याला काही देणार नाही जेवायला, कळलं का?
राहू द्या.
तीच तर तुला म्हणायला लागले की आंबील केली या, खीर केलंय, वरण केलंय, पुन्हा त्या बेसनाच्या वड्या केल्या, ता पुन्हा ते ताक केलंय, लय काय काय बनवलंय. उग तोंडाला कुलूप लाव जरा.
तुम्ही पण लावा, मी पण लावते तोंडाला कुलूप. जरा खाऊस तर आहे का कुलूप लावा तोंडाला.
आवल के माय आवल की कवर हातावर घेऊन अन पदरावर घेऊन अन कवर हाय कुणाला ठाव हाय माय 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 माय. अग कवर तरी असतंय माय नटापटा अन सगळाच खरकाटा.
माय साडी तर काय
माय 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 लागले माय दोघे सुना
हो लागल्या बाया नटवायला.
इकून मेकीला नटवायला काय असला पोताला घातलास ग माय?
एकमेकीच्या नटलाय नटवायला.
नाही दाखवायचा तुम्हाला, लय जळत आहो तुम्ही.
इकीचा उजाड पडतोय आणि इकीचा उजाड नाही पडत.
माय माय
इकीला नाक हाया आणि इकीला नाकच नाही माय.
तेवढं तरी जरा बरं आहे की माय, नाही तर दोघे बी सेम टू सेम असल्यावर कसं व्हायचं पुन्हा तर किती नटवलं असत.
नाक नाही ना तिला न भोक पाडा भीतीला.
नट नाही ना तिला आणि भोग पाडा
बराबर बराबर मावशीनं डायलॉग मारला.
हा हो मग
मग आता कसं करायचं?
चला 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 लागा रस्त्याला.
हा तुम्हाला
माय उरक लाव का नाही बोलू नको, नाही तुझ्या जिभा चालतंय.
बरं कसं करायचं ना? ए थांबा माय, तुमचं काय असतंय बा? घरून यायचं आयतं खायचं इथं.
तुझं झालं का ग?
कशी ढीर अशी उरपाट्या हाताची कानावर घेतली.
तुझ्या का झोपे जाईन का?
हा हा तिकडं लागा रस्त्याला.
लय बोलू.
कशी ह्याच्या झिंजा झिंजीची गाठ मारावी का नाही अशी?
अशी अशी व आई सोडा इकडं.
मावशी!
अशी अशी
आ!
मग काय तर
अशी.
बर बर सुनबाईचे कुठे जा.
येत्या ते येत्या खायला उगा आम्हाला उगा.
बाई मला लय
आता आज तरी आमोशाला हाय आपलं, या आमोशाला संक्रांतीला मी असंच तुमचं करणार आहोत, तुम्ही बघत राहा.
लय तू आता बोललीस ना तळ्याला चालला, तिथं तळ्यामध्ये बुडू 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 धुणं आपट्यात कसे तसं आपटील मग मी पण.
हा इतकाले दगड मांडलेत मी बी. हा तुम्ही अशा सबशेल बसताला आपटाय जर घेतलं तुम्हाला तर.
माझं डोकं खराब करून टाकलं या काय
मी तर केवढा दगड आणला एवढा.
आवडा नाही उचलायचा ती बी दोघी दोघीनं.
तोंडाची लिहिला.
उरका के, चला हो बाहेर.
ताई काही करायचं नाही, तुम्ही हात धरायचे मी पाय धरते आणि रेशमा तुम्ही नुसतं धुरू धुरू आदळायचं.
हा तर काय मी झोपे जाईन का?
हा
तुझा असा झिंजा धरून गाणं करी के असं गर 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 फिरून खाली आपटीन.
अहो ढकलून दिलं तर येतात इथंच.
पडली काय सुनबाई?
आता हिथंच पडली तेव्हा तिथं गेल्यावर तर किती पडायचंय तू.
चला जानू.
माय मार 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 मार.
आता ह्याच्यावर आमंत्रणच कवा द्यायचे नाही तुम्हाला माझ्या सुनायला असे केल्यावर.
पडले का?
चला आता लागा वाट्याला, चला
असतंय का?
चला माय चला. मग यो तुमचं तरी काय वाय एकीचं झालं तर एकीचं आमच्या भाग कर कसा.
नकोशा.
चला.
लय बोललीस ना मावशी, सुनायला सांगा बरं का तुमच्या.
डोळ्याला पाणी आलं.
हो कापूस घेतलाय का चांगला घेतलाय?
जुटी घेतलाय सांडत आहे की हा.
ए, माझ्या तुझ्या नात्या सांग बरं, काय सुद्धा केलं नाही तरी पण उगाच आम्हाला ही झिंजा वाढायली आमच्या.
मग आमच्या नातीला बोलताना कसं गोड वाटतंय तुम्हाला होय?
अगं मग झोपे गाली तीस कशाला?
किती माझ्या नातीला बोलावं मला
हा
नाही नाक वासू नको.
दूध दूध.
तू तुझं नाकच कापून कस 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 कस.
चला तुम्ही तळ्याच्या कडेला हो.
आणि नाही बोललीस का?
अगं
नाही बोललीस का तुझी आई काय जिभेचा शेंडच कापून घे.
अगं ही बोबडी आहे म्हणून तरी बरं आहे, नाहीतर काय खरं नाही.
बरं बघ तुला म्हणलं नाही का ह्या सासा सुना लय आहेत का मा बेकार.
आम्हाला तर उल्लू बनवती या.
आता 2-3 दिवस आहे मी तुम्हाला अशी सरळच करून जाईन.
हो.
आम्ही तवर असं झोपता.
आणि आम्ही काय तेव्हा झोपे जाईन का?
झोपी
चला मा रेशमा चला, ह्यांच्या
चला
ते पोरगं तेवढ्या गर्द्यामध्ये
कशाला नादी लागला.
चला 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 बाहेर वा, पुन्हा भांडणं करा तिकडे, नाही तर तुमचं एक एकीच पाटलं शिकील.
झोपलंय रे माय. हा तुझी कशी दाढी
अ जानू
पोरग
दाखव.
मावशी,
पोरग घरी ठेवा चला.
जानू मावशी धरा ह्याला, हे घ्या, मी घेते त्याला.
ज्युनियर संघाला घ्या.
नाही घेणार मी.